रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपण दावडी या गावामध्ये श्री संत बापूसाहेब महाराज दिंडी दावडी या ठिकाणी यांच्या संयुक्त विद्यमानाने, त्याचप्रमाणे श्री सत्य साई सेवा संघटना पुणे जिल्हा अशा पद्धतीनं या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू व डोळ्यांच्या पडद्याची मोफत शस्त्रक्रिया दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी 9:30 ते 12:30 वाजेपर्यंत या ठिकाणी होत असतं. सामाजिक विभागातून आणि सामाजिकदृष्ट्या आमचे दावडीतील असलेलं संत बापूसाहेब दिंडी सोहळ्यातील यांच्या संयुक्त विद्यमानाने हा चालू असलेला शिबिराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि आपण या निमित्तानं आलेले जे पेशंट आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यावा की तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी उपचार केला, तुम्हाला काय अनुभव आले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बोला.
नमस्कार, मी शिवकुमार रामचंद्र राठोड. मी आहे कर्नाटकचा, गुलबर्गा. इथं रहिवासी आहे चिखलीमध्ये. हे माझे वडील आहेत. त्यांना काही दिवसापासून आजार होता की डोळ्याला त्यांना दिसण्याचा प्रॉब्लेम चालू होता. जसं आम्हाला कळलं की इथं यांचा म्हणजे उपचार होतो फ्रीमध्ये आणि सर्व चांगल्या पद्धतीने आणि सगळे सहभागी होऊन एक दुसऱ्यांना मदत करून आपलं काम करून देतात, त्या हिशोबाने मी इथं आलो. गेल्या 3 महिन्याआधी मी माझ्या वडिलांचं ऑपरेशन इथं केला. तसंच आता मला दुसऱ्याही डोळ्यांचं ऑपरेशन करायचं आहे, त्या हिशोबाने मी इथं आलो. त्याच पद्धतीनं मला सहकार्य भेटतो इथं आणि चांगल्या प्रकारे माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालेलं आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे.
माझे नाव पुष्पा माणिक मांजरे, मांजरेवाडीवरून मी आले होते. श्री साई सत नाही सत्य साई सेवा संघटना पुणे जिल्हा, बापूसाहेब महाराजांच्या दिंडीच्या समवेत सगळ्यांचे ऑपरेशन इथं फ्रीमध्ये केली जातात. खूप छान करतात. त्यामुळे सगळ्यांनी या शिबिराचा फायदा घ्यावा आणि यावा, हीच आपल्याला विनंती. काय काय?